शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या बातम्या व शेतकऱ्यांसाठी एकदम दिलासादायक देखील बातमी आलेली आहे. सर्व बातमी आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. चॅनलला सबस्क्राईब केले की रोजची रोज ठळक बातम्या याच चॅनलवरती पाहायला मिळतील व सरकारचा शेतकऱ्यांसाठी काय निर्णय आहे ते देखील आपण पाहणार आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहायचा आहे. सरकारकडून शेतकऱ्यांना दिलासा, अजून पंधरा दिवसापर्यंत मुदत. सध्या जर पाहायला गेलं तर पीक विम्याची तारीख काल संपलेली होती, परंतु सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. आता एक रुपयात पीक विमा अजून पुढील पंधरा दिवस काढता येणार आहे. गुरुवारपर्यंत मुसळधार, हवामान विभागाचा राज्यात हाय अलर्ट. सध्या पाहायला गेलं तर राज्यातील बहुतांश भागात पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. मराठवाड्यामध्ये मध्यम ते एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पाऊस, ती स्थिती आपल्याला विदर्भामध्ये देखील पाहायला मिळू शकते. मध्यम ते जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार देखील पावसाची शक्यता राहणार आहे. कोकण, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात मध्यम सरी होत राहतील. अर्धा जुलै संपला तरीही पीक कर्ज वाटप रखडले, बँकांनी हात आखडला. आठशे चोवीस पॉईंट अडतीस कोटींचे कर्ज वाटपाचे उद्दिष्ट, निम्मे शेतकरी कर्जासाठी मारतायत बँकेच्या एरजरा. अर्धा जुलै आता संपलेला असला तरीही पीक कर्ज वाटप रखडल्याची स्थिती राज्यभरात आपल्याला काही ठिकाणी पाहायला मिळत आहे. बँकांनी देखील हात आखडता घेतल्याचं चित्र दिसून येत आहे. जिल्ह्यातील बँकांनी वाटप केलेल्या पीक कर्जाची टक्केवारी देखील कमी आहे. रब्बी पीक विमा मोबदल्याची शेतकऱ्यांना प्रतीक्षाच, काहींना मिळाली रक्कम तर अनेकांच्या खात्यात दमडीही नाही. कृषी विभागाकडे मदतीची मागणी. राज्यात जर पाहायला गेलं तर काही शेतकऱ्यांना आता पीक विमा देखील मिळणार आहे. ते जिल्हे देखील आपण व्हिडिओच्या शेवटी सांगणारच आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहायचा आहे व सध्या जर पाहायला गेलं तर काही शेतकरी बिना पीक विम्याचे आपल्याला पाहायला मिळत आहेत, म्हणजेच पीक विम्यापासून अजून देखील वंचित आहेत. तात्काळ सरकारने निर्णय घेऊन मदत शेतकऱ्यांनी द्यावी अशी देखील मागणी करण्यात आली आहे. मराठा ओबीसी आरक्षण वादात मध्यस्थी करा, छगन भुजबळ यांची शरद पवारांना विनंती. काल आता जर पाहायला गेलं तर एक दोन दिवसापूर्वी छगन भुजबळ यांनी शरद पवारांची भेट घेतलेली होती. सध्या स्थितीला मराठा ओबीसी आरक्षण वादात मध्यस्थी करा असं देखील जे आहे ते शरद पवार यांना छगन भुजबळ म्हणालेले आहेत. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर छगन भुजबळ यांची शरद पवारांना विनंती. दुष्काळामुळे सरकारकडून शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा. सध्या पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी घेतले दोन मोठे निर्णय. कृषी पंपांना मोफत वीज, दुधाला पाच रुपये अनुदान अशा प्रकारच्या सरकारने निर्णय घेतलेले आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर दुष्काळी अनुदानाबाबत देखील सरकारचा मोठा निर्णय आपल्याला दिसून येत आहे. सध्या स्थितीला हा निर्णय सरकारने जे आहे ते अधिवेशनात घेतलेला होता. आता लवकरच याचा याचा फायदा शेतकऱ्यांना मिळणार असल्याचं देखील सांगण्यात येत आहे.
राज्यात विक्रमी सात हजार एकशे एकोणपन्नास कोटींची नुकसान भरपाई मिळणार आहे. त्याबाबत आपण अपडेट काल दिलेलीच होती. तर आता कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जे आहे ते लाभ मिळणार आहे ते देखील जिल्हे आपण घेऊन आलेलो आहोत. काल शेतकऱ्यांनी आपल्या जिल्ह्यांची नावे कमेंट करून सांगितली होती, त्या जिल्ह्यांचा समावेश आहे का नाही ते देखील पाहूयात. अजून खूप साऱ्या जणांनी सबस्क्राईब केलेलं नाही तर सबस्क्राईब करू शकता. नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. सध्या जर पाहायला गेलं तर पहिला जिल्हा रायगड आहे. रायगड जिल्हा देखील पात्र आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार, अहिल्यादेवीनगर, पुणे, सोलापूर, सातारा या जिल्ह्यांचा देखील पात्रमध्ये समावेश आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच मदत जमा होणार आहे. बुलढाणा, यवतमाळ, अमरावती, कोल्हापूरचा देखील समावेश पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आहे. गडचिरोली, गोंदिया, जालना, परभणी, लातूरचा तसेच साताऱ्याचा भाग देखील यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. दिलासा नक्कीच शेतकऱ्यांना मिळत आहे. केळीला तुटपुंजा भाव, शेतकरी हवालदिल. जुलै महिन्यात हजार ते नऊशे रुपये भाव, केळीवर केलेला खर्च निघाला. सध्याची केळी दराबाबत स्थिती. सध्या जर पाहायला गेलं तर केळीच्या दराबाबत अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. आता आपण पीक विम्याबाबत जिल्ह्यांची नावे देखील सांगितलेली आहेत. तर काही जिल्हे अजून देखील पात्र आहेत, त्याबाबत त्याबाबत आपण उद्या देखील नक्की अपडेट देणार आहोत. रोजची रोज व्हिडिओ पाहायला मिळत असतात, सबस्क्राईब करा. तसेच अजून पुढे काही जिल्ह्यांची नावे देखील पाहूया. सध्या केळीबाबत पाहायला गेलं तर तुटपुंजा भाव मिळत असल्यामुळे शेतकरी हवालदिल. सत्याऐंशी हजार आठशे एकतीस शेतकऱ्यांच्या खात्यात अठ्ठ्याण्णव पॉईंट पन्नास कोटी रक्कम जमा. सध्या जर पाहायला गेलं तर नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार या कालावधीमध्ये सध्या झालेल्या अवकाळी पावसामुळे व उन्हाळ्यातील जी आहे ती पावसाची तीव्रता जी आहे ती जास्त प्रमाणात गारांची पाहायला मिळत होते, त्यामुळे देखील नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्यांना आता मदत मिळणार आहे. सध्या स्थितीला जर आकडा पाहायला गेलं तर सत्याऐंशी हजार आठशे एकतीस शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एकूण अठ्ठ्याण्णव पॉईंट पन्नास कोटी रक्कम जमा होणार आहे. सध्या स्थितीला शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आहे. या जिल्ह्यातून शेतकऱ्यांच्या काल भरपूर कॉमेंट देखील आलेल्या होत्या. तर जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता नक्की लाभ मिळणार आहे. वांगीच्या दराबाबत अपडेट. वांग्याला कराड या ठिकाणी कमीत कमी एक हजार पाचशे रुपयांचा मिळत आहे बाजारभाव. तसेच जास्तीत जास्त दर दोन हजार पाचशे रुपयांचा, तर सरासरी दर हा दोन हजार पाचशे रुपयांपर्यंतच मिळत आहे. या ठिकाणी लोकल वांग्याची जात आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आवक या ठिकाणी साठ क्विंटल पर्यंत पाहायला मिळत होती. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर काही ठिकाणी वांग्याचे दर तीस ते पस्तीस रुपये किलो रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहेत, म्हणजे तीन हजार पार देखील गेलेले आहेत. वांगे उत्पादक शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा पाहायला मिळत आहे. चांगले दर देखील वांग्याला मिळत आहेत.
कांदा तसेच कापूस उत्पादकांसाठी निर्णय, हमीभाव खरेदीसाठी दोनशे कोटींचा फिरता निधी. सध्या पाहायला गेलं तर कापूस तसेच कांदा हमीभावाने खरेदी करण्यासाठी सरकारचे मोठे पाऊल आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला प्रत्येकी दोनशे कोटींचा फिरता निधी तयार करण्याची घोषणा देखील करण्यात आलेली आहे. त्यामुळे सध्या स्थितीला पाहायला गेलं तर कांदा तसेच कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी म्हणावी लागेल. दोनशे कोटींचा आता फिरता निधी आपल्याला पाहायला मिळत आहे. कांद्याच्या दराबाबत अपडेट. पुणे या बाजार समितीमध्ये कांद्याला जास्तीत जास्त तीन हजार शंभर रुपयांचा बाजारभाव तर सरासरी दोन हजार दोनशे रुपये. तसेच या बाजार समितीमध्ये कमीत कमी दर एक हजार तीनशे रुपयांपर्यंत मिळालेला आहे. आवकेचा विचार केला तर आठ हजार सदुसष्ट क्विंटलपर्यंत आवक आपल्याला पाहायला मिळालेली आहे. जात या ठिकाणी लोकल आलेली होती. सध्या स्थितीला पुणे या बाजार समितीमध्ये कांद्याच्या दरात चांगलीच वाढ दिसून येत आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर मागील काही दिवसापूर्वी कांद्याचे दर दोन हजार नऊशे रुपयांपर्यंत होते तर काही ठिकाणी दोन हजार आठशे रुपयांपर्यंत होते, परंतु आता सध्या स्थितीला तीन हजार शंभर रुपयांपर्यंत कांद्याचे दर पोहोचले असल्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना आता पुन्हा एकदा नव्याने चांगलाच दिलासा मिळत आहे. शेतकरी लाडकी बहिणीच्या कागदपत्रात विम्याकडे फिरवली पाठ. सध्याची स्थिती विमा काढण्यासाठी उरले आता केवळ खूप कमी दिवस. सध्या जर पाहायला गेलं तर आता काही दिवस तर पीक विम्यासाठी दिलेली होती ती मुदत देखील संपलेली आहे, परंतु शेतकऱ्यांसाठी आता पुन्हा एकदा सरकारने जे आहे ते आता तीस जुलैपर्यंतची मुदत दिल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे एकंदरीत विचार केला तर ऑगस्ट महिन्याची सुरुवातीपासून जे आहे ते पुन्हा नंतर पीक विमा भरता येणार नाही, हे देखील शेतकरी मित्रांनो लक्षात घ्यावं. पीक विमा काढा. ऐंशी रुपये किलोचा टोमॅटो दोनच दिवसात एकशे वीस रुपयांवर टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांना मिळत आहे चांगला दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या टोमॅटोला काही वेळेस जे आहे ती कमी भाव मिळतो, शेतकऱ्यांना फेकून देण्याची देखील वेळ येते, परंतु आता चांगला बाजारभाव कुठे ना कुठे मिळत आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळत आहे. अजून देखील वाढ होऊ शकते. आठ वर्षात पाचशे कोटींचा हप्ता, विमा भरपाई केवळ एकोणसत्तर कोटी. रब्बी हंगाम यंदाही साडेचार कोटींवर बोळवण करण्याचे प्रयत्न. सध्या पाहायला गेलं तर आठ वर्षे पाचशे कोटींचा हप्ता पाहायला मिळत आहे, तर विमा भरपाई सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर केवळ एकोणसत्तर कोटी रुपयांपर्यंत काही जिल्ह्यात पाहायला मिळत आहे. परंतु सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना आता पीक विम्याचा लाभ मिळण्यास देखील सुरुवात झालेली आहे. आपण काही मिनिटांपूर्वीच आता जिल्ह्यांची नावे देखील जाहीर केलेली आहेत, कोणत्या जिल्ह्यांना लाभ मिळत आहे ते देखील जिल्हे सांगितलेले आहेत. तुमच्या जिल्ह्याचा जर समावेश नसेल तर तुमच्या जिल्ह्याबाबत कमेंट करून नक्की सांगा. त्या जिल्ह्याबाबत काय अपडेट असेल तर चॅनलवर नक्की दिली जाईल. सध्या स्थितीला पीक विम्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा नक्कीच मिळणार.
पावसासंदर्भात छोटीशी अपडेट आहे. राज्यात आज जरी पावसाचा जोर आपल्याला जे आहे ते कमी पाहायला मिळत असला तरी उद्यापासून चांगला जोर पाहायला मिळेल व आज दुपारनंतर वातावरणात काही ठिकाणी चांगले बदल देखील आपल्याला पाहायला मिळतील. सध्या जर पाहायला गेलं तर मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार देखील पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसासाठी पोषक वातावरण राहणार आहे, हे देखील शेतकऱ्यांनी लक्षात घेणे गरजेचे राहील. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर आता पावसाचा जोर चांगल्या प्रमाणात पाहायला मिळू शकतो. अजून जर शेतकरी मित्रांनो तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करू शकता. नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून प्रत्येक बातमी इथेच पाहायला मिळेल. धन्यवाद.